नमस्कार महाराज, आज आपण 4 ते 5 वेळेस या प्लॉटवर येऊन गेलो आहे. आज तुम्हाला प्लॉट तर दिसणार आहे, प्लॉटचं नाही मुद्द्याचं, तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे मी. आता इथे यांनी काय केलेलं आहे, हे झेंडूचे झाडं लावले आहेत. का लावले आहेत दादा?
हा, मधमाशी करता.
मधमाशी करता. मग मधमाशीची गरज आहे का या प्लॉटला? तर मला विचाराल तर 95% काहीच गरज नाही. तुम्ही म्हणाल का येडा झाला आहे का? तुम्ही येडा का म्हणत नाही महाराज, मला सांगतो का येडा. आता हे जे आहे मधमाशीची का गरज नाही याचं कारण मी सांगतो. कुठल्या पिकांमध्ये गरज नाही तेही सांगतो, नाही तर अजून परत म्हणाल हे मधमाशीवाल्याचा धंदा बसवतो का मला. विषय तसा नाही महाराज. हे जे पिकांमध्ये फरक असतो रे राजा हो, तुम्ही लक्षात घ्या. मी आता एक एक गोष्ट तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो. हे जे आहे वांगी ब्रिंजल हे पीक सेल्फ पॉलिनेटेड राहतं. सेल्फ पॉलिनेटेड म्हणजे कसं, आता हे बघा, हा तर हे आहे महाराज वांगीचं फूल. आता ह्या वांग्याच्या फुलाला हे जे दिसत आहे याला आजूबाजूला परागकण चिटकलेले आहेत आणि मध्ये याचा स्टिग्मा आहे, अशी एक दांडी आहे, तुम्हाला फुलामध्ये दिसणार नाही, एकदम बारीक दांडी असते. मग हा स्टिग्मा जसा जसा मोठा होतो असा वरती येतो आणि हे परागकण जे आहेत त्या स्टिग्माला म्हणजे त्या दांड्यावरती चिटकतात.
हो.
तर महाराज परत एकदा सांगतो की हे जे वांग्याचं फूल आहे ह्या वांग्याच्या फुलाला मधमाशीची गरज नाही किंवा 5% गरज आहे.
हो.
राहिली बी तर काही तिचा फायदाच आहे, नाही बी राहिली तर नुकसान नाही आहे. काय असं सांगतो, हे वांग्याच्या आजूबाजूला हे पिवळे पिवळे दिसत आहेत का ह्या दांड्या दांड्या, हे व्यवस्थित दिसते दादू?
हो. हो.
आपल्या कार्यकर्त्यांना समज. हे दांड्या दिसत आहेत महाराज, याला बारीक बारीक कण असतात, जसे आपले शुक्राणू असतात तसे हे कण असतात. आणि हे जे कण आहेत महाराज, हे बारीक बारीक परागकण म्हणतो त्याला. हा जो दिसतोय हा स्टिग्मा आहे, म्हणजे थोडक्यात धरून घ्या, हा माणूस आहे आणि ही बाई आहे.
बरोबर
बरोबर, तुमच्या भाषेत समजावतो नाही त्याच्या माईला. हा मध्ये माणूस आहे आणि याला 4-5 बाईंनी घेरून घेतलंय महाराज. आणि या तर ही मध्ये बाई आहे, या 4-5 माणसांनी घेरून घेतलंय. मग या माणसांचा ला बारीक बारीक जसे आपले स्पर्म तिथे जातात तसे हे स्टिग्मा जे आहे, हे जे पोलन काय म्हणतात परागकण आहेत, या इथे चिपकतात आणि हे इथे चिपकल्यानंतर यांचा लफडा सुरू होतं महाराज. आणि हे लफडं पुढे जाऊन फळाचं रूपांतर घेतं. मग मधमाशीचा याच्यात गरज का नाही, कारण की याचा परागकण आणि याचं जवळच आहे. यांना साधी हवा जरी आली ना, किंवा आता बाया इथं तोडतायत ना, हे तोडल्यामुळे काय होतंय महाराज, हा परागकण याला चिपकतोच किंवा हवा जरी आली तरी चिपकतो. त्याच्यामुळे असं काही खूप गरज आहे बुवा याला मधमाशीची असं नाही, कारण की हे सेल्फ पॉलिनेटेड क्रॉप आहे. तर अशा गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या, नाही तर अंशाला आता तुम्ही आता झाडं लावलाय, तुम्हाला कोणी उद्या मधमाशाच्या पेट्या आणायला लावेल, तुम्ही मधमाशाच्या पेट्या आणणार का मग?
नाही.
नाही. कसं बोलता पप्पा? <laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.